सांगायचं तात्पुरत जसे बाबा आले तस आज तुमच्या डोक्यामध्ये काही विचार आहे का अरे मरणारे माणसं दहा बारा पत्ता लागला नाही सारी। दुसऱ्या शारीरिक ना आता पन्नास राहते काही अनुभव घेतला का याच्या डोक्यात पन्नास सांगितलं मला की पन्नास माणसाला पानं लागले ठेवून नीट लागली हा तरी काही विचार तुम्हाला कशाला ती दुसरं पाहिजे तेव्हाच ध्यान करा हरिपाठ घ्या वाचा एकमेकांच्या राहा का बाबा येणार बाबाला सगळे चालले आज पन्नास पानं तुमच्या तुमच्या ठिकाणी लागले होते का बोला ना कोणी पन्नास पानातून एक तरी गेलं का अंदाजच्या सात आठ लोकातून एक तरी वाचले का एवढी जागा ही पावन झाली संजीवनी मंत्र करून सारा वय द्वेष जाऊ या नात्याने मुक्काम केला पण ते भूत बाध पळले पण तुमचे जीज भूतळे तसेच का तुमची निंदा करणे आता जाण्याचा मला टाइम हवे हो पण मी येतच नव्हतो पण बोललं ते करावं लागत कोळे साहेबांना जरी तारीख घेतली तरी बाबाची बाबाने घेतली बाबाची पण तुमचं ऐकल्यानंतर आता इकडे तोंड करून वाटा वाटाना मला पहिल्यानं सांगितलं बाबा त्या गावात जात्या कशाला तुमचं काय उपयोगी पण या दाने मला भर उपाधी घालून आणलं तर चांगलं ते काय वाईट झालं तुमच्या गावातला व्याप निघला हेच बाबाचं भांडवल आणि तुम्ही उजवून कसेल तसे तुमच्या गावात जर भांडण झगडं झालं तर लोक माझ्या नाकाची कथाई करणार नाही का कशाला जाते बाबाची तो उजगून जाईल तुम्ही अजून हे सोडित नाही तर बाबाला आणण्याची इच्छा करू नका आता यापुढे हा जोडून नांदा जसं तुमचं कार्य असेल तसं करा बाबाचं काय म्हणणं नाही पण या पुढे म्हणून बाबांनी चार दहा पाच मिनिटं जी भाजन करणं ते ठरलं आहे आणि आलो आहे या पुढे तुम्हाला हात जोडून विनं तुमचा जसाही आव्हार असेल तसं करा बाबा बाबाने येऊन तरी काय केलं तुमचं तुम्ही आप गेलाच नाही जरा विचार करा तुमची निंदा करीत नाही तुमचा अपमान करीत नाही ऐकल्या आता जेव्हा झाला बाबा म्हण तिथे काहीतरी होऊन आला आणि एवढा तुमच्या गावात कि जाई तुमच्या तिथे येईल तिथे जाईल पण ते ऐकल्या बरोबर सगळं गेलं पण कोण तस करावं लागत म्हणून बाबा आता इतकं साडून आणि तर त्या काय पाय खेळता रोम काय झोम हा चिथून पडतायच पण मनाला खाल्लं की नाही आज आपण चालला कबूल केलाय कोळी साहेबांना मी थोडा वेळ आपला दर्शन देईल पाच मिनिटं राहिले येईल पण त्यापेक्षा आणखी दोन शब्द एवढेच सांगत आहे तुम्हाला की तुम्ही करा का नका करू